yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये शनिवारी राष्ट्रीय असंसर्गजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत जिल्हा मानसिक आरोग्य कार्यक्रम सामान्य रुग्णालय जळगाव यांच्यातर्फे ताणतणाव मुक्ती व मानसिक आरोग्य तपासणी शिबिर पार पडले. सकाळी अकरा वाजता या शिबिराला सुरुवात झाली होती व सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत हे शिबिर चालले. यामध्ये yawal शहर व तालुक्यातील तब्बल तीनशे त्र्याण्णव रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. गरजवंतांना समुपदेशन आणि औषध उपचार देखील या ठिकाणी देण्यात आले, तर काहींना जळगाव उपचारासाठी नेण्यात आले आहे. yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये शनिवारी जिल्हा मानसिक आरोग्य कार्यक्रमाअंतर्गत जिल्हा सामान्य रुग्णालय जळगाव यांच्या वतीने ताणतणाव मुक्ती मानसिक आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. सदर शिबिराला सकाळी अकरा वाजता सुरुवात झाली व सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत हे शिबिर चालले. रुग्णालयाच्या बाहेर मंडप टाकून वेगवेगळ्या प्रकारच्या रुग्णांची तपासणीसाठी वेगवेगळे पथक या ठिकाणी थांबून होते. या शिबिरात मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टरांचे पथक, गोदावरी वैद्यकीय महाविद्यालयाचे आरोग्य पथक तपासणीसाठी उपस्थित होते. या शिबिरामध्ये शहर आणि तालुक्यातून एकशे पंच्याऐंशी महिला तर दोनशे आठ पुरुष अशा तीनशे त्र्याण्णव रुग्णांची आरोग्य तपासणी करण्यात आली. गरजूंना जागेवरच औषध उपचार देण्यात आले. काही मानसिक पीडित रुग्णांना जळगाव येथे उपचारासाठी नेण्यात आले. त्याचप्रमाणे या शिबिरात तज्ज्ञांनी समुपदेशन देखील केले, तर गरजवंतांची रक्ताची तपासणी व विविध तपासण्या करण्यात आल्या. जळगाव जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर किरण पाटील, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुशांत सुपे, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर आकाश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर शिबिर घेण्यात आले. या शिबिरामध्ये yawal रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विजय कुरकुरे, बालरोगतज्ञ डॉक्टर प्रशांत जावळे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजू तळवी, तज्ज्ञ doctor doctor Vijay Pithole, doctor Tushar Sonawane, एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे राकेश अहिरे, विकास पाटील, कार्यक्रम अधिकारी तथा मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर कांचन नारखेडे, गोदावरी वैद्यकीय हॉस्पिटलचे doctor Sudarshan Raghav, doctor Lavanya Warrier, doctor Paritosh Mandorkar, Yawal ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टर वैशाली निकुंभ, डॉक्टर प्रवीण तळवी, इक्बाल तळवी, राजनंदनी पाटील, छाया नन्नवरे, रवींद्र माळी, सुभाष कुलकर्णी यांची उपस्थिती होती. या शिबिराच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मानसतज्ञ दौलत निमसे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार शिबिराचे व्यवस्थापक कांचन चौधरी यांनी मानले. तर या शिबिराच्या यशस्वीतेकरिता मानसोपचार विभागाच्या ज्योती पाटील, विनोद गडकर, राखी भगत, मिलिंद बरोट, चंद्रकांत ठाकूर, अधिपरिचारिका ज्योत्स्ना निंबाळकर, देवेंद्र जवरे, कनिफनाथ कांदे आदींनी परिश्रम घेतले. मोठ्या उत्साहात सदर शिबिर पार पडले. तर या शिबिरात टेलीमानस टोल फ्री मदत क्रमांकासंदर्भात जनजागृती करण्यात आली. शिबिरामध्ये महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य सेवा विभागाकडून जिल्हा मानसिक आरोग्य कार्यक्रमाअंतर्गत टोल फ्री क्रमांक जाहीर करण्यात आला आहे. टेलीमानस टोल फ्री क्रमांक चौदा चारशे सोळा असा असून यातून मनातलं बोलू काही याद्वारे आपण तातडीने मानसिक रुग्णाला जलद गतीने सेवा मिळवून देऊ शकतो. म्हणून प्रत्येकाने हा टोल फ्री क्रमांक चौदा चारशे सोळा हा नोंदवून घ्यावा असे आवाहन या शिबिरात करण्यात आले.
नाही महाराष्ट्र शासनचं आहे. इथं आपण उद्घाटन करणार आहोत. सर्व मान्यवरांनी तिचं उद्घाटन करायचं आहे. फोटो काढा सर, बराटे फोटो तिला सोडा सर आणि हे करा. एकदा बोला बरं जोरात, काय नंबर आहे तो बोला. चौदा चार सोळा. केव्हाही कोठेही कधीही या नंबरला फोनवर फोन करायचा आहे. व्हेरी गुड, क्या बात आहे. चला धन्यवाद. मी अधिक वेळ न घेता वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर तुषार सोनवणे सरांना मार्गदर्शनासाठी आमंत्रित करतो. सरांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावे ही विनंती.
अ, या ठिकाणी आयोजित अस जिल्हा मानसिक आरोग्य कार्यक्रम जळगाव यांच्या वतीने मानसिक आरोग्य शिबिर याचे य- येथे अ, कार्यक्रम चालू आहे. अ, मी डॉक्टर तुषार सोनवणे, फिजिशियन. ॲक्च्युली आपण मी जेव्हा पेशंट बघतो, पेशंटमध्ये आप- अ, एखादा पेशंट, एक एक्झाम्पलनुसारच मी तुम्हाला समजावून सांगेल इथे की एखादा पेशंट येतो, समजा एखादा छाती दुखणारा पेशंट असेल आणि जेव्हा डॉक्टर त्याला सांगतात की अरे तुझी छाती दुख, तुझे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, तू काळजी करू नको, घाबरू नकोस, तरी तो व्यक्ती वारंवार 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 ते माझं दुखतंय, माझं दुखतंय, माझं दुखतंय असं सांग सांगत असतो. तर माझं फक्त एकच त्यांना सांगणं आहे की हाही एक मानसिक आजारच आहे. ज्या वेळेला मी त्यांना असं काउन्सिल करतो की तुम्ही अ, एकदा जाऊन सायकॅट्रीची ट्रीटमेंट घ्या, मानसिक रोगाची एकदा जाऊन अ, डॉक्टरांशी बोला आणि त्यांचा सल्ला घ्या, तर बऱ्याचदा काय असतं पेशंटच्या ह्याच्यामध्ये मनामध्ये की अरे मी काय वेडा आहे का, मला अ, वेड्यांचे डॉक्टर.
रक्त तपासणी एक नंबर मध्ये होणार आहे, सर्वांची फ्री मध्ये होणार आहे. ज्यांना मानसिक त्रास आहे, ज्यांना दाखवायचं आहे त्यांनी फक्त दोन नंबरला यायचं, बाकीच्यांनी एक नंबरला बसायचं आहे.
असा आडवा घेतो या बॅनरचा फोटो.
सिस्टर.
हो कांचन बाबा. अरे पुढे घेतो आतिश.
अरे पुढे सरकार, मागे खुर्ची राहील ना. ए कांचन.
बाबा, पलीकडे साईड कोणा घ्या गोळ्या पलीकडे.
जनरल मेडिसिन तिकडे, इथे फक्त मानसिक आजारांचे आहे.
काल आलते ते परवा डॉक्टर साहेब, म्हटलं नेमकं.
या शिबिराप्रसंगी स्थानिक पत्रकार बंधूंचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर कुरकुरे सरांना विनंती करतो की आपण सरांचा या ठिकाणी.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.